या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
मरगळलेल्या मनामनांना आता येते उभारी, आभाळाला कवेत घेण्या मारू पंख भरारी, क्रांतीज्योती सावित्रीचे स्वप्न करू साकार, सावित्रीचा वसा वारसा आम्ही पुढे नेणार. हीच संकल्पना मनी बाळगून सोमवार दिनांक 3 जानेवारी रोजी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या संपर्क कार्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 191वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आज बेटी बचाव बेटी पढाव ही घोषणा आपणा सर्वांना चांगलीच माहीत झाली आहे. मात्र त्याची मुहूर्तमेढ ही 18व्या शतकातच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी रोवली होती. त्याकाळी मुलींना लिहिण्या वाचण्याचे स्वातंत्र्य नव्हते. मुलींना बुरख्यात ठेवण्यात येत होते. अशावेळी या सर्व दुष्कृत्यांना मागे टाकून सावित्रीबाईंनी असे काही केले की आजही लोकांच्या ते स्मरणात आहे. म्हणूनच 3 जानेवारी रोजी त्यांच्या कार्याची आठवण म्हणून सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस व आमदार माणिकराव कोकाटे समर्थकांनी संपर्क कार्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 191वी जयंती ही सावित्रींच्या लेकींच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून साजरी करण्यात आली. या प्रसंगी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला तालुका अध्यक्षा मंगला कुराडे, सिन्नर शहराध्यक्षा मनीषा माळी, नगरसेविका शीतल कानडी, मालती भोळे, वासंती देशमुख यांसह राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुभाष कुंभार, नगरसेवक रामा लोणारे, बाळासाहेब उगले, पंकज जाधव, सोमनाथ भिसे, मंगेश क्षत्रिय आदींसह कार्यकर्ते व महिला उपस्थित होत्या. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारताचे थोर शिल्पकार, दलितांचे कैवारी माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी खऱ्या अर्थाने या देशामध्ये समाजसेवेचं कार्य केलं, घराघरामध्ये ज्ञानाची ज्योत पसरविली आणि या देशामधली अशिक्षित जनता सुशिक्षित करण्याचं काम केलं, अशा आपल्या राष्ट्राच्या सर्व माता ज्योतिबाताई फुले यांचा आजचा हा जयंतीचा कार्यक्रम आहे आणि तो आज आपण या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पक्षाच्या वतीने सामुदायिकरित्या आपण या ठिकाणी करत आहोत. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपल्या नाशिक जिल्हा परिषदेचे सदस्य आदरणीय सीमंतिनीताई कोकाटे, शहराचे अध्यक्ष सुभाषजी कुंभार साहेब, नगरसेविका आपल्या महिला काँग्रेसच्या अध्यक्षा, सर्व सदस्य ते नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व कार्यकारी, आपण सर्वजण सामुदायिक या ठिकाणी हा कार्यक्रम करतो आहोत. खरं तर ज्योतिबाताई फुले यांनी संबंध देशामध्ये सावित्रीबाई फुले यांनी अतिशय महान कार्य या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून आपण या ठिकाणी कार्य करीत आहोत.
च्या सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवर, ज्यांच्या हस्ते प्रतिमा पूजन झालं त्या जिल्हा परिषद सदस्या श्रीमंतीन दिदी कोकाटे, या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या महिला तालुका अध्यक्ष सन्माननीय मंगला कोराडे, शहर अध्यक्ष मनीषा माळी, रामभाऊ लोणारे, सोमनाथभाऊ भिसे, त्याचप्रमाणे मंगेचे क्षेत्रीय सर्व मान्यवर, या भोळेताई व उपस्थित सर्व मान्यवर, खऱ्या अर्थाने या भारतामध्ये गेले शेकडो वर्ष विश्वास बसणार नाही अशी परिस्थिती होती. बहुजनांसह सर्व महिलांना शिक्षणाचे दरवाजे बंद होते, परंतु महात्मा ज्योतिबा फुलेंच्या क्रांतीमुळे या भारतामध्ये प्रथमतः पुण्यामधून 1 जानेवारी 1848 आणि 1851ला पहिली मुलींची शाळा या भारतात सुरू झाली आणि शिक्षणाचा प्रसार आणि प्रचार मोठ्या प्रमाणामध्ये झाला. म्हणून आज सर्व क्षेत्रामध्ये या ठिकाणी महिला आपल्याला बघायला मिळतात. याचं खऱ्या अर्थाने श्रेय जर आपल्याला द्यायचं असेल तर ते महात्मा फुलेंना द्यावं लागेल. अत्यंत विचाराची जे शलाका म्हणतो त्याप्रमाणे आई जिजाऊने ज्या शिवाला घडवलं आणि स्वराज 18 पगड जाती एकत्र करून स्वराज्य निर्माण केलं आणि त्याचाच प्रवाह म्हणून जनजागृतीमध्ये लोकचळवळ उभं राहत गेली. संतांचा वारसा या महाराष्ट्राला मिळाला. संतांच्या वारशामुळे लोकांना एक आध्यात्मिक ज्ञान आणि वैचारिक आणि धार्मिक गुलामगिरीतून मुक्त करण्याकरता संतांनी जो आपला विचार या ठिकाणी रुजवले त्याचाच परिपाक म्हणून या फुले दाम्पत्यांनी जो त्याग केलेला आहे, या महामानवाने जो त्याग केलेला आहे तो खरंच तुमच्या खऱ्या अर्थाने तुमच्या आणि आमच्या सारख्यांना अत्यंत प्रेरणादायी आहे. आपण जर 200 वर्ष जर मागे गेलो तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे की तत्कालीन काळात कोणत्याही प्रकारच्या सुविधा नसताना या मातेला अंगावर शेण चिखलाचा मारा सहन करावा लागला. तत्कालीन समाज व्यवस्थेने त्यांना नाकारलं, परंतु आपल्या कार्यापासून ते हटले नाही आणि म्हणून इतकं चांगलं काम आज जे उभं राहिलेलं आहे ते खरंच सर्वांना प्रेरणादायी आहे.
जयंती त्यानिमित्ताने मी प्रथमतः ज्या सावित्रीबाई फुलेंमुळे आज आम्ही इथे आम्हाला स्त्रियांना जे मानाचं स्थान मिळालं आहे त्या सावित्रीबाई फुलेंना अभिवादन करते. आणि ज्या सावित्रीने शिक्षणासाठी ज्ञानाचे दार खुले केले तीच सावित्री आज जगाची शिलेदार झाली आहे असे मी सांगते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या कार्यालयात आज ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली आहे.
खरं तर आज जितक्या काही महिला कोणत्याही क्षेत्रात काम करत आहे याचं प्रामुख्याने ज्यांच्यामुळे हे घडत आहे ह्या सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच आज आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो आहे. ज्या काळात महिलांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, ज्या काळात महिलांना नुसतं चूल आणि मूल इथपर्यंतच मर्यादित ठेवलं होतं, त्या काळात त्यांनी महिलांना शिकवायचा वसा हातात घेतला. आणि जशी एक सावित्रीबाई फुले जन्माला येण्यासाठी ज्योतिबा फुले सुद्धा जन्माला यावं लागतो, कारण की जर पुरुषांनी सहकार्य केलं तरच महिला पुढे जाऊ शकते. ही जी परंपरा आहे ही देखील आजच्या काळात आपल्याला भरपूर प्रमाणात बघायला मिळत आहे. आज ह्या सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीचं औचित्य साधून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिलांची जी बॉडी आहे ही शहरातल्या महिलांच्या बॉडीचं देखील आज इथे पत्र वाटप करणार आहोत. आज आपण बघत आहोत की महिला शिक्षित होत आहे, मात्र कुठेतरी सक्षम होत नाहीयेत आणि म्हणून एक शिक्षित महिलेला सक्षम कसं करायचं आहे याच्यासाठी राष्ट्रवादी पक्ष असेल, आदरणीय शरद पवार असतील, सुप्रियाताई असतील, ह्या गेल्या अनेक वर्षांपासून प्रयत्न करत आहे आणि त्याच धर्तीवरती पावलावर पाऊल टाकून आपल्या शहरातली देखील आज इथे बॉडी तयार करत आहोत. महिला सक्षमीकरणासाठी, महिलांच्या प्रत्येक अडचणीसाठी आणि महिलांना पुढे नेण्यासाठी ही बॉडी पूर्णतः काम करणार आहे. लवकरात लवकरच आम्ही तालुक्याची देखील एक महिलांची बॉडी, एक स्ट्रॉंग बॉडी तयार करणार आहोत. युवतींची देखील एक बॉडी तयार होणार आहे. आणि मी आमच्या सगळ्यांच्या वतीने एवढंच शब्द देऊ इच्छिते की सावित्रीबाई फुलेने जसं समाज घडवला आणि समाज बदलला, त्याच धर्तीवरती आम्ही देखील फुल ना फुलाची पाकळी म्हणून हा समाज बदलण्याचं कार्य करत राहू, ही मी ग्वाही आज या जयंतीच्या निमित्ताने देऊ इच्छिते. मी पुनश्च एकदा सावित्रीबाई फुलेंना अभिवादन करते आणि आपले दोन शब्द संपवते. धन्यवाद.
त्यानंतर सर्व मान्यवरांनी सिन्नर नगर परिषदेतील सावित्रीबाई यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मानवंदना केली. यावेळी नगर परिषदेतील बचत गटाच्या महिला व पदाधिकारी उपस्थित होत्या. यावेळी उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड यांनीही सिन्नर नगर परिषदेच्या प्रवेशद्वार येथे असणाऱ्या सावित्रीबाईंच्या पुतळ्यास अभिवादन केले.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400 पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.